Jai Bhim. Subscribe BHIM Vichar channel on YouTube.
जय भीम सर्वांना. भीम विचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. फेब्रुवारी महिन्यातही बाळासाहेब आंबेडकर यांचा झंझावात महाराष्ट्रात काही कमी होताना दिसत नाहीये. सोलापूर, लातूर, जालना यानंतर आज वंचित बहुजन आघाडीचं तुफान हिंगोलीकरांना पाहायला मिळणार आहे. आज वंचित बहुजन आघाडीची भव्य सभा हिंगोलीमध्ये होणार आहे. ही सभा साधारणतः दुपारनंतर सुरू होऊ शकते. हिंगोलीमध्ये बहुजन वर्ग मोठ्या संख्येत असल्या कारणाने वंचित बहुजन आघाडीच्या हिंगोली सभेत सुद्धा लाखोंच्या संख्येने गर्दी अपेक्षित आहे. वंचित बहुजन आघाडीच्या सभांना दिवसेंदिवस असणारी लाखोंची उपस्थिती पाहता विरोधी पक्षांचे धाबे तर दणाणलेच आहेत, पण वंचितांना, बहुजनांना, ओबीसींना आणि मुसलमानांना वंचित बहुजन आघाडीच्या रूपाने एक तिसरा पर्याय येथे समोर आलेला आहे. भीक नको सत्तेची, सत्ता हवी हक्काची ही घोषणा देत वंचित बहुजन आघाडी साऱ्या महाराष्ट्राला हादरवून सोडत आहे. वंचित बहुजन आघाडीचा उद्देश जे सत्तेपासून वंचित घटक आहेत, ज्याच्यामध्ये S C, S T, O B C आणि मुस्लिम यांचे खरे नेते आजही संसदमध्ये, लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये निवडून जात नाही, असे खरे नेते कशा प्रकारे या लोकसभेत निवडून जातील हा वंचित बहुजन आघाडीचा येथे उद्देश आहे. याच कारणामुळे वंचित बहुजन आघाडीची स्थापना झालेली आहे. बाळासाहेब आंबेडकर यांचे बुद्धिमान नेतृत्व तसेच ए I am I एमचे असदुद्दीन औवैसी ज्यांना नुकताच कल्याण सभेत संविधान रक्षक म्हणून गौरवण्यात आले, यांचा अटूट साथ यामुळे वंचित बहुजन आघाडीची ताकद ही दिवसेंदिवस वाढत आहे. बहुजन वर्गातून, मुस्लिम वर्गातून वंचित बहुजन आघाडीच्या सभेला लाखोंच्या संख्येने तर पाठिंबा मिळतच आहे, पण दुसरीकडे सत्तापक्ष आणि विरोधी पक्षांचे तर धाबे दणाणले आहेत. असदुद्दीन औवैसी यांच्या प्रामाणिक राजकारणामुळे काँग्रेससुद्धा गोंधळात पडली आहे. एकीकडे बाळासाहेब आंबेडकर यांनी काँग्रेसकडे बारा जागांची मागणी केली असता काँग्रेसकडून कोणतीही प्रतिक्रिया अजूनही येत नसल्या कारणाने बाळासाहेब आंबेडकर हे एकामागून एक वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार घोषित करत आहे. तर हिंगोली सभेत सुद्धा वंचित बहुजन आघाडीचा लोकसभेचा उमेदवार घोषित होण्याची शक्यता आहे. या दृष्टीने सुद्धा हिंगोली सभा ही वंचितांसाठी, बहुजनांसाठी, मुस्लिमांसाठी फार महत्त्वाची आहे. या दृष्टीने पाहता हिंगोली सभेत काही नवीन घोषणा बाळासाहेब आंबेडकरांकडून होण्याची शक्यता आहे. हे पाहता हिंगोली सभा ही तुफान गर्दीची आणि ऐतिहासिक होण्याची शक्यता आहे. याच्याबद्दल अपडेट्स आपल्या चॅनलवर येत राहतील. तोपर्यंत सर्वांनी पाहत राहा भीम विचार. जय भीम, जय भारत.